नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी तुम्हाला आता शिमगा स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर गावाकडचा शिमगा कसा असतो मी तुम्हाला दाखवते, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. हा असतो शिमगा गावाकडचा. कोण कुठे पळतंय तर कोण कुठे, बघा पूर्ण सारं वल्ल वल्ल केलं बघा. इकडं गल्लीत पाणी चाललंय पर सगळं. आणि इथे घरामध्ये आहे माझ्या फादरचं घर आणि त्याच्यामध्ये फादर आतमध्ये लपलेला आहे आणि आतमधून कडी लावून घेतलेली आहे. आणि बाया बघा भिजवण्यासाठी तिथं बादले बिदले घेऊन उभ्या राहिल्या आहेत. तर त्यांना भिजवायचं आहे पण ते काय बाहेरच येत नाही. आतमध्ये घरात पाणी घुसलं आहे तरी पण ते बाहेर नाही येत. आणि बघा इकडे तर शहरामध्ये असते कलर वगैरे चोळ लावतात गालांना वगैरे, अंगावरती फेकतात, पिचकारीने कलर उडवतात. तर इकडं बघा पाण्यामध्ये राख वगैरे टाकायची आणि माती वगैरे टाकायची, चिखल. तर चिखलामध्ये होळी खेळली जाते आमच्या इकडं खेडेगावांमध्ये. तर बघू शकता तुम्ही, या सगळ्या माझ्या भाऊजाई आहेत, म्हणजे वहिनी आहेत माझ्या, आणि हे भाऊ आहेत सगळे चुलत भाऊ. आणि या माझ्या भाच्या वगैरे इथं सगळे एकत्र येऊन असे शिमगा खेळत असतात बघा. आणि मला पण भिजवलं हे बघा. आणि या छोट्या छोट्या पोरी अशा पद्धतीने इथे शिमगा एन्जॉय करून राहिलेत. बघू शकता तुम्ही गावाकडचा शिमगा मित्रांनो. तर असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तर पुढे खूप मजा येणार आहे. हे बघा, हे बघा पळत, आणि मला पण भिजवतील. हे इकडे बघा वहिनीला पकडला आहे, पार तिला भूतच करून ठेवला आहे. हे बघा सर्वांनीच पकडला आहे तिला.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का.
हे बघू शकता तुम्ही, हे बघा भूत झाला आहे तिचं पार. आणि इकडे चालू आहे शिमगा. हे बघा इकडं काय चालू आहे. आणि हे इकडं आहेत फार कपडे काढूनच उभे राहिले आहेत, भिजायची भीतीच नाही. आणि हा शिमगा संध्याकाळपर्यंत चालू असतो मित्रांनो असाच. तर काही काम असल्यामुळे काही जातात निघून, तर जे रिकामे असतात ते दिवसभर असाच शिमगा खेळतात. आणि हे पूर्ण होळी होळीच्या पाच दिव पाच दिवस पुढे पाच दिवस खेळतात रंगपंचमीपर्यंत. आणि इकडे काही रंगपंचमीला कलर वगैरे नाही टाकत, डायरेक्ट चिखलामध्ये. हे बघा इकडे आंघोळ चालू आहे. कंटिन्यू राहा मित्रांनो. पुढे बघा आता सायलेंट झाले आहेत सगळे. आणि आता थोड्या वेळाने हे बघा परत सुरू झालं बघा, परत चिखल चिखल टाकले. <laughs> अरे भिजवलं रे सगळं चिखल, पोरांना नुसता चिखल.
हे बघा चार वेळा आंघोळ केली त्याने, ब्रदर आहे माझा, तर त्याने चार वेळा आंघोळ केली बघा, त्याच्यावर सारखा चिखल टाकतात. आणि हा बघा संदीप तर कपडे काढून शिमगा खेळू राहिलेत. यांचं धुलीवंदन. हे बघा चार वेळेस आंघोळ केली. आणि इकडे आहे माझा चुलता. आणि ही बघा वहिनी पार भूतासारखी झाली आहे. हे भूत, फादर काय दरवाजा उघडत नाही. आणि इकडे बघा कोण उचलून आणला आहे बघा, हा माझ्या आत्याचा मुलगा आहे, तर माझ्या चुलत भाऊने उचलून आणला आहे त्याला. तो झोपतच होता वाटतं बघा. ए भूत केलेला आहे बघा, भूत भूत. हे त्याला पण भिजवलं बघा, त्याला पण नाही सोडलं. असा असतो गावाकडचा शिमगा. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला शिमगा, कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या गावाकडची मज्जा कशी असते बघा, हे माझ्या माहेरचं दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही एवढी गँग, सगळे नुसते भूत झाले आहेत आजच्या दिवस फक्त, बघू शकता तुम्ही. आणि फक्त मलाच नाही भिज भिजवलं, कारण मी आजारी आहे त्याच्यामुळे मला खूप ताप वगैरे येत होता, त्याच्यामुळे मला कोणीच भिजवलं नाही. आणि मी फक्त एन्जॉय घेते धुलीवंदनचं. हे वहिनी बघा अजून इथं काय चाललं आहे तिचं बघा. फादरला बोलते का, ए बघा संदीपने ओतलं तिच्यावरती चिखल. आणि ही समीक्षा, आणि ही आमची माऊ, आणि ही आमची चिऊ. हे बघू शकता तुम्ही काय चाललेलं आहे. मला तर काही समजत नाही कोण काय करतंय कोण काय करतंय. पकडलं परत एक जण. आज दिवसभर इकडं मित्रांनो पाण्याची खूप टंचाई असते, पाण्याचा खूप खूप प्रॉब्लेम असतो इकडं, पण तरी पण लोक खूप एन्जॉय करतात इकडं. तर पाणी पण नाही एवढं इकडं, मुबलक प्रमाणातच पाणी आहे इकडं डोंगर भागावरती. विहिरीला तसं आहे पाणी त्यांना प्यायला पुरती, पण बघा पाणी एवढं नसून तरी पण एवढ्या प्रमाणात पाण्याची नासधूस केली बघा यांनी. अरे पाणी वाचवा रे, पाणी वाचवा थोडंसं तरी, एवढं काय पाणी नासवलंय बघा इकडं, पाण्याची किती नुकसान केली. हे इथं लपून बसलेली बघा, कधी बाहेर येता कधी बाहेर येता. आणि बघा माझी नावकरी अर्चना वहिनी, ती झाली आहे भूत. बघा मित्रांनो इकडं गावाकडं असे असे घरं असतात, कौलाची कौलारू घरं.
सगळे तिकडं उभे आहेत. हे बघा सुना आहे तिथं, सासऱ्याला भिजवायचंय म्हणून इथं टपून राहिले आहेत बगळ्यासारख्या. माशावर टपतात तसे बगळे कसे माशावर टपतात तसे इथं सुना बघा सासऱ्याला भिजवण्यासाठी टपून राहिले. ही सगळ्यात मोठी वहिनी आहे बघा कशी डोकून बघते आतमध्ये. आणि आतमध्ये एवढं पाणी गेलंय दरवाजा वाटा का पार आतमध्ये सगळं ओल्लं झालंय, तरी पण त्या तिथंच उभ्या आहेत. सगळ्याच वहिन्या उभ्या आहेत आणि या सगळ्या माझ्या भाच्या आहेत. हे आले बघा इकडून भूत दोन. हे हे चौघी जणी इथं टपून राहिलेले आहेत, पण काही फादर दरवाजा उघडत नाही. फादरला भीती वाटते भिजण्याची. तर मित्रांनो आता हे शिमगा दिवसभर असंच चालू राहील. तर नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला गावाकडचा शिमगा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता मी इथंच ब्लॉग संपवते. टाटा बाय बाय. ए टाटा बाय बाय करा पोरांनो. तर बाय बाय मित्रांनो.